मनोज जरांगे पाटील यांचं वादळ मुंबईच्या दिशेने आता काही तासातच पोहोचेल. सध्या मनोज जरांगे पाटील हे स्वतः राजगुरुनगर चाकणच्या इथे आहेत आणि त्यानंतर चाकण मार्गे ते तळेगाव, तळेगाव मार्गे वाशी, वाशी मार्गेच आझाद मैदानाला जाणार आहे. पहाटे ते पाच वाजेपर्यंत अंदाजे वाशीमध्ये पोहोचतील आणि त्यानंतर पुढे ते आझाद मैदानाला जाण्याची तयारी करतील. वाशी येथील ए पी एम सी मार्केटमध्ये मराठा आंदोलकांची राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था तेथील वाशीतील मराठा समाजाने तसंच वाशीतील ए पी एम सी मार्केटमधील व्यापाऱ्यांनी केलेली आहे. त्यामुळे सध्या जे मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेने जात आहेत त्यांनी कृपया पुढे जाऊन वाशी इथे जाऊन थांबावे असंही अनेकांना सूचना करण्यात आलेलं आहे. आज शिवनेरीवरून जरांगे पाटील यांचा दौरा सुरू झाला आणि त्यानंतर नारायणगाव, नारायणगाव नंतर मंचर, मंचर नंतर राजगुरुनगर आणि आता ते राजगुरुनगर चाकणच्या मध्यभागी आहेत. जाईल तिथं लाखोंची गर्दी, चाळीस चाळीस किलोमीटर हायवे ठप्प होत आहेत. एवढी गर्दी जरांगे पाटील यांच्या या मोर्चामध्ये आहे. प्रत्येक गावाला गेल्यावर गावांमधनं पाचशे लोक वाढत चाललेले आहेत ह्या मोर्चांमध्ये आणि त्यामुळे असा हा ना भूतो ना भविष्य असा हा मोर्चा मुंबईच्या आझाद मैदानावर धडक देणार आहे आणि त्यानंतर सरकारसमोर काहीच पर्याय राहिले नाहीत. जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत, सखे सोयरे जी आरची अंमलबजावणी तसंच हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट याची अंमलबजावणी, या सगळ्या मागण्या मान्य करण्याशिवाय सरकारकडे पर्याय नाही आहे. तसंच अनेक कुणबी नोंदी ज्या सरकारने लपवून ठेवलेल्या आहेत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून, त्या नोंदी त्यांना प्रामुख्याने पुढे आणावेच लागेल. शिंदे समितीला आता कालच सहा महिन्याचा कालावधी वाढवून दिलेला आहे. शिंदे समितीने ज्यांनी चांगलं काम केलं होतं एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात, त्यांना देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री झाल्यावर ती समिती बरखास्त केली होती. आता काल दोन दिवसापूर्वी विखे पाटील यांनी ती समितीला पुन्हा एकदा स्थापन करून सहा महिन्याची मदतवाढ दिली आहे. ही मदतवाढ सहा महिन्याची नाही तर सहा वर्षांची द्या. यासह अनेक मागण्या मान्य झाल्याशिवाय मनोज दादा जरांगे पाटील आता आझाद मैदान सोडणार नाही हे ठरलेलं आहे. यावेळेस आरपारची लढाई जरांगे पाटील करणार आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आता यातून कसा मार्ग काढणार आणि आंदोलकांच्या मागण्या मान्य करणार की नाही यावरच हे आंदोलन किती काळ चालणार हे ठरणार आहे. त्यामुळे बघायला लागेल पुढील काही दिवसांमध्ये आता काय घडतंय ते. काय वाटतंय तुम्हाला याबद्दल कमेंट करा.